मस्त धोधो पाऊस पडतोय आणि आहे ना पाऊस थांबायचं नावच घेत नाहीये. आणि अशा पावसामध्ये ना थंडगार वातावरणामध्ये मस्त गरमागरम खायला किंवा जर प्यायला भेटलं ना तर शरीरामध्ये बघा अगदी ऊब आल्यासारखे होते. आणि अशीच रेसिपी आहे ना आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी आहे माझ्या आईची आणि आहे ना ज्या वेळेस गावाकडं आषाढामध्ये किंवा श्रावणामध्ये बघा भाज्या उपलब्ध नसतात ना, तर अशा वेळेस आहे ना ही भाजी बनवली ना तर अगदी मटणासारखी या भाजीला चव तर असते. शिवाय ना यामध्ये तुम्ही भाकरीसुद्धा चुरून खाऊ शकता आणि आहे ना गरमागरम हे कालवण प्यायलासुद्धा खूप भारी लागतं. नमस्कार, mejwani jevnachi यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर अगदी झटकी पट होणारी रेसिपी करूया. त्यासाठी आहे ना इथं मी एक लसणाचा गड्डा घेतलेला आहे आणि एक आहे ना मोठा कांदा घेतलेला आहे. तर या रेसिपीसाठी आहे ना जास्त कांदा किंवा जास्त लसूणसुद्धा लागत नाही. इथे एक जाळी घेतलेली मी आणि या जाळीवर आहे ना आपल्याला हा कांदा, लसूण आणि अगदी थोडंसं आहे ना मी वाळकं खोबरं म्हणजे सुकं खोबरं सुद्धा घेतलेलं आहे. तर आमच्याकडे की नाही वाळकं खोबरं सुद्धा म्हणतात. तर हे सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि हे सुकं खोबरं आणि कांदा हे सगळे ना आपल्याला असंच भाजून घ्यायचंय. तुमच्याकडं तुम्हाला जर असं डायरेक्ट गॅसवर जर भाजायचं नसेल ना तर कांदा कट करून आणि लसूण सोलून सुकं खोबरं जे आहे ना ते छान असं कट करून सुद्धा आहे ना डायरेक्ट तव्यावर सुद्धा भाजून घेऊ शकता. पण असं भाजून घेतलं ना तर त्याला एक मस्त खमंग चव येते त्या मसाल्याला. यामध्येच आहे ना मी थोडंसं आल्याचा तुकडासुद्धा घातलेला आहे आणि आलं आहे ना असंच बघा साल न काढता भाजून घ्यायचं आणि मग आहे ना भाजल्यानंतर याची साल काढायची. त्याच्यामुळे ना आल्याला बघा मस्त खमंग सुवास येतो. आता हे सगळं खमंग भाजून घ्यायचंय. जितकं छान खरपूस भाजून घ्याल ना तितकीच बघा या भाजीला कट चांगला येतो आणि शिवाय ना चवीला सुद्धा खूप भारी लागते. अगदी बेसिक साहित्यातली आहे आणि बेसिक मसा मसाला वापरलेला आहे यामध्ये. यामध्ये ना मी कुठलाही काळा किंवा कुठल्याही ब्रँडचा गरम मसाला अजिबात वापरलेला नाहीये. घरामध्येच आपल्याला हा काळा मसाला बनवायचा आहे, म्हणजे काळं वाटण बनवायचं आहे. आणि इथं बघा सुकं खोबरं छान खमंग खरपूस भाजून घेतलं ना की जे उरलेले जिन्नस आहेत ते भाजून घ्यायचे. तर कांदा भाजायला थोडासा वेळ लागतो कारण कांदा की नाही थोडासा ओलसर असतो.
सुकं खोबरं अगदी सुकं असतं आणि पटकन असं भाजलं सुद्धा जातं. तर हे ना मस्त खमंग खरपूस सुगंध सुटेपर्यंत भाजून घेतलं आणि ना कारभारी बाहेर बसले होते, त्यांनी मला विचारलं की श्रावण चालू आहे आणि तू काय नॉनव्हेजचा बेत करतेस की काय? तर मी म्हटलं अजिबात नाही, ही रेसिपी आहे ना अगदी तुम्हाला सुद्धा आवडेल आणि तुम्ही सुद्धा आहे ना चाटून पुसून खाल, इतकी झटपट आणि चमचमीत होणारी आहे. ते सुद्धा मला म्हटले बघू की काय बनवतेस ते, तर म्हटलं थोडासा धीर धरा, लगेच होईल. आता इथं बघा कांदा, खोबरं, लसूण, आलं भाजून घेतलं की यामध्ये ना मी दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि हिरवी मिरची सुद्धा आहे ना आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. जर तुम्हाला भाजायची नसेल ना तर डायरेक्ट अशी सुद्धा घालू शकता, पण भाजून घेतल्यामुळे ना मिरचीचा थोडासा तिखटपणा कमी होतो. आता हे सगळे बघा भाजलेले जिन्नस एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत आणि यातला लसूण हा आहे ना अगदी साल पूर्ण न काढता जरी सोलला ना, नुसतं वर, वर, वरचं जे काळं आवरण असतं ते जरी काढून घेतलं ना तरी सुद्धा चालेल. आमची जी आजी होती ना ती लसूण कधीच बघा साल त्याची काढायची नाही, अगदी ओबडधोबड त्याची साल काढायची आणि लगेच तो लसूण वाटायला घ्यायची. त्याच्यामुळे ना कुठलीही भाजी असू द्या किंवा व्हेज नॉनव्हेजचं कालवण असू द्या, त्याला चव खूप भारी लागायची. तर इथं सगळे मसाले आहेत ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि अगदी कमीत कमी पाण्यामध्ये हा मसाला वाटून घेतलेला आहे. तर तुम्हाला सांगायचं राहून गेलं, यामध्ये ना मी हिरवीगार कोथिंबीर सुद्धा वाटणामध्ये घातली होती आणि खरं तर ते दाखवायचं राहूनच गेलं, कारण त्यावेळेला ना कॅमेरा माझा बंदच होता. आता हा सगळा मसाला मी वाटून घेतलेला आहे. इथे एक कढई ठेवलेली आणि या कढईमध्ये आपल्याला घालायचे दोन चमचे तेल. तर या रेसिपीसाठी आहे ना थोडंसं तेल जास्त लागतं बरं का, कारण हा पदार्थ जो बनवतोय ना आपण त्याला तवंग चांगला येतो, म्हणून थोडंसं तेल जास्त घाला. आता तेल चांगलं गरम झालं की यामध्ये ना एक चमचा मी जिरं घातलेले आणि आहे ना जिरं भाजल्यानंतर आहे ना गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची, कारण आपली माझी जी कढई होती ना ती स्टीलची होती आणि जर मसाला मी यामध्ये लगेच घातला असता ना तर तो मसाला पटकन करपला असता, म्हणून आहे ना मी गॅसची फ्लेम थोडीशी कमी केली आणि हा मसाला ऑलरेडी भाजलेला होता, पण आहे ना अगदी तेलामध्ये हलकासा भाजून घ्यायचा आहे. हलकासा भाजल्यामुळं काय होतं ना, जे आपण यामध्ये तेल घातलेले ते सुटायला सुद्धा मदत होती आणि जो काही कच्चापणा राहिलेला असेल तो सुद्धा निघून जातो. आता बघा ही जी भाजी बनवतोय ना तर या भाजीचं नाव आहे पुंगळीची भाजी. आता तुम्ही म्हणाल ही कसली असली पुंगळीची भाजी, पण जी आमची म्हातारी आजी होती ना ती पावसाळ्यामध्ये तरी ना ही पुंगळीची भाजी आवर्जून बनवायची आणि खरं सांगते अगदी नॉनव्हेज सारखी ही भाजी लागते बरं का. आता इथं ना काही बेसिक मसाले घातले घातलेले आहेत मी, जसं की ना एक चमचा धना जिरा पूड घातलेली आहे, थोडासा गरम मसाला घातलेला आहे, एक चमचा आहे ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे आणि आहे ना अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या तिखटानुसार आहे ना इथं घरातला जो कांदा लसूण मसाला असतो ना तो घालून घ्यायचा आहे. तर इथं ना मी घातलाय आमचा घाटी पद्धतीचा काळा मसाला, म्हणजे आपला ठेवणीचा मसाला. आणि बघा या मसाल्यात आहे ना हलकंसं तेल सुटायला सुरुवात झाली की आपल्याला आहे ना यामध्ये घालायचे गरम पाणी. गरम पाण्यामुळं काय होतं ना याला तवंग छान येतो आणि मसाला सुद्धा आहे ना मस्त असा भाजला जातो. किंवा मसाल्यातनं बघा काही वेळेला जर मसाला जर भाजला नसेल ना तर थोडासा उग्रवास सुद्धा येतो, मग तो उग्रवास सुद्धा येत नाही. आणि आहे ना याला आहे ना तवंग अगदीच भारी आलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि
गॅसची फ्लेम आहे ना मी अगदी लो केलेली आहे आणि तुम्हाला ही कढी किती पातळ किंवा घट्टसर हवी असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता बघा या इथे एक प्लेट घेतलेली आणि यामध्ये ना घालायचे बेसन. तर आपल्याला ना याच्या पुंगळ्या करून घ्यायच्यात. तर गावाकडे का नाही पुंगळी याचा अर्थ ना पिपाणी सुद्धा होतो. तर इथं तीन ते चार चमचे मी बेसन घेतलेले, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, अगदी चिमूटभर आहे ना इथं हळद घालून घेतलेली आहे. आणि यामध्ये ना आपल्याला अगदी थोडंसं आहे ना तुमच्या आवडीनुसार लाल तिखट किंवा बेडगी मिरचीचं जे रंगाचं लाल तिखट असतं ना ते घातलेलं आहे मी. इथं थोडंसं आहे ना तेल घातलेलं आहे, तेलामुळे आहे ना याला बाइंडिंग चांगली येते. आणि थोडं थोडं पाणी घालून आहे ना याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर माझ्या डोक्यात आलं की इथं माझ्याकडं की नाही ओवाच नव्हता, म्हणून मग मी काय केलं, ओव्याची जी पानं होती माझ्याकडं एक छोटंसं ओव्याचं झाड लावलेलं आहे, तर त्या ओव्याची आहे ना मी पानं काढून घेतली आणि तीच आहे ना या पिठामध्ये अशी कुस्करून घेतली. त्याच्यामुळे आहे ना या भाजीला सुगंध तर खूप छान येतोच, शिवाय जे आपण बेसन यामध्ये वापरले ना आणि ओव्याचं पान त्याच्यामुळे आहे ना डायजेशनसाठी सुद्धा खूप हेल्दी होऊन जातं. आता थोडं थोडं पाणी घालून याचा चांगला असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल इथं थोडंसं हाताला तेल लावण्याची गरज आहे तर तुम्ही तेल लावून घेऊ शकता, पण मी सुरुवातीलाच इथं तेल घातलं होतं त्याच्यामुळे ना मला परत तेल लावायची अजिबात गरज लागली नाही. आता गोळा चांगला मळून घेतलेला आहे आणि इथे एक आहे ना पोळपाटाला मी थोडंसं आहे ना तेल लावून घेतलेलं आहे. तर हे जे बेसनाची जी पोळी आहे ना ते आपल्याला तेलावरच लाटून घ्यायची आहे. जर तुमच्या तुम्हाला जर असं तेलावर लाटायला जमत नसेल ना तर तुम्ही पिठावर सुद्धा लाटून घेऊ शकता. आणि अगदीच बघा पातळसर लाटून घ्यायची, अगदी जाडसर ठेवायची नाहीये, जितके पातळसर लाटता येईल ना तितके पातळसर लाटून घ्या. आता जो मसाला आपण सुरुवातीला बनवला होता काळं वाटण, म्हणजे सुकं खोबरं, आलं, लसूण, कांदा जे भाजलेलं होतं तोच मसाला आपल्याला यावरती असा लावून घ्यायचा आहे. बाकी एक्स्ट्रा कुठलाही मसाला इथं अजिबात लावायची गरज नाही आहे. आणि याच्यावरती आहे ना आपल्याला अगदी थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे, कारण आहे ना ही जेव्हा पिपाणी आपण कढीमध्ये सोडणार आहे ना त्याच्यामुळं कढीला एक प्रकारचा सुगंध खूप भारी येतो आणि खायलासुद्धा आहे ना खूप भारी लागते ही कढी. आता याचे आहेत ना तुम्हाला पाहिजे एवढे किंवा कितपत लांब पाहिजे असतील तेवढे तुम्ही आहे ना कट करून घेऊ शकता. तर आहे ना मी याच्या आहे ना अगदी छोट्या छोट्या अशा पिपाण्या करून घेणार होती के घेणार आहे, कारण आहे ना ही पिपाणी आपल्याला आहे ना गरमागरम कढी कालवणामध्ये घालायची आहे. आणि सगळ्या पिपाण्या मी इथं करून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. व्हिडिओवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो, तुम्ही आहे ना तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्यासुद्धा मला नक्की कळवा आणि चॅनलला प्लीज लाईक करा. तर इथं की नाही सगळ्या पिपाण्या मी करून घेतलेल्या आहेत आणि ह्या पिपाण्या आपल्याला गरमागरम कढीमध्ये घालायच्या आहेत. तर कढीला सुद्धा आहे ना चांगली उकळी आलेली आहे आणि उकळीमध्येच घालायच्यात. जर आहे ना तुम्ही गॅस बंद केला आणि मग ह्या पिपाण्या जर घातल्या ना तर त्या पिपाण्या व्यवस्थित शिजल्या जाणार नाहीत. आणि ह्या पिपाण्या शिजल्या ते कसं ओळखायचं ते सुद्धा मी दाखवणार आहे. त्यासाठी ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर इथं सगळ्या पिपाण्या अशा मी घालून घेणार आहे आणि वरतून आहे ना एक झाकण लावून ठेवणार आहे. आणि झाकण लावल्यानंतर आहे ना आपल्याला फक्त पाच मिनिटाची उकळी काढून घ्यायची आहे. त्याच्यामुळे की नाही जी कढी आहे ना ती सुद्धा मस्त दाटसर झालेली आहे. आणि पिपाणी शिजल्यानंतर आहे ना ती बघा कालवणावरती ना अशी तरंगायला सुरुवात होती. तर आमच्या आमची जी आजी होती ना ती तर याला पिपाणीच म्हणायची, पण जी आमची म्हातारी आजी होती ना ती याला की नाही ती याला की नाही पुंगळ्या म्हणायची. आणि ती पुंगळ्या म्हटली की नाही की आम्हाला आहे ना खूप हसायला यायचं, कारण पहिल्यांदाच हे नाव ऐकलं होतं आम्ही. आणि तुम्ही सुद्धा आहे ना जर पहिल्यांदा ही रेसिपी बघाल ना तर तुम्हाला सुद्धा आहे ना थोडंफार हसू येईल. पण खरं सांगते भाजी इतकी छान झाली ना, अगदी आहे ना नॉनव्हेजला सुद्धा आहे ना मागं सारल असा याचा रसा झाला. मस्त झणझणीत आणि चमचमीत ही भाजी आहे ना पावसाळ्यामध्ये प्यायला सुद्धा खूप भारी लागते. आणि जर तुम्ही आहे ना श्रावणामध्ये नॉनव्हेज खाऊ
खात नसाल किंवा खायची इच्छा होत असेल ना तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आहे ना ही
ही पुंगळीची भाजी की नाही गरमागरम भातामध्ये ना गरमागरम ही पुंगळीची भाजी घ्यायची आणि त्याच्यावरती आहे ना थोडंसं लिंबू पिळायचं, मस्त गरमागरम याचा आस्वाद घ्यायचा. आणि या अगोदर आहे ना ही रेसिपी ट्राय केली नसेल किंवा तुम्हाला हे नाव ऐकल्यानंतर आहे ना हसू येत असेल ना नक्की कमेंटमध्ये कळवा. चला तर मग.